Hi friends, welcome to My Dvija. Caesarean section किंवा C section झाल्यानंतर बाळ आईचं दूध पित नाही का किंवा आईला दूध येत नाही का, हे खरं आहे? कारण कितीतरी लोक असं म्हणतात, ते C section झालं होतं, मग 3 दिवस डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये बाटलीच देऊन टाकली. ते C section झाल्यामुळे मला दूध नव्हतं येत म्हणून डॉक्टरांनी डायरेक्ट फॉर्म्युला मिल्क सुरू करून टाकलं. ते C section झालं होतं म्हणून पहिले 5 दिवस हॉस्पिटलमध्ये ते आयतं फॉर्म्युला मिल्क दिलं आणि बाळाला आता त्याच दुधाची चव लागली. तर ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का? चला, ह्या सगळ्या गोष्टींवरती एक खूप महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट उत्तर जाणून घेऊयात. ज्या लोकांना डिलिव्हरी करून आता काही दिवस होऊन गेलेत त्या लोकांना कदाचित थोडंसं गिल्टी फील होऊ शकतं. तुमच्यापैकी काही जणांना असंही वाटू शकतं की का मी श्रेयाला आधी नाही भेटले किंवा का हा व्हिडिओ श्रेयाने आधी नाही केला. तर तुमच्यापैकी कोणालाही असं वाटलं तर I am extremely sorry. Probably हे प्रश्न आमच्यापर्यंत आत्ता रिसेंटली पोहोचलेत आणि म्हणून आम्ही आत्ता त्याच्यावरती व्हिडिओ करतो. चला जाणून घेऊयात C section किंवा सिझॅरियन सेक्शनमध्ये काय होतं. काहीतरी इमर्जन्सी असते. इमर्जन्सीमध्ये असू शकतं की बाळाने पोटात शी केली आहे, बाळाची कॉर्ड अराउंड the neck आहे किंवा बाळाचे हृदयाचे ठोके डिस्टर्ब आहेत किंवा तुम्हाला हेवी ब्लिडिंग होतं आहे, डॉक्टर तुम्हाला इमर्जन्सी C सेक्शनला घेऊन जातात. काही वेळेस प्लॅन C section असतं, बाळाचं वजन खूप जास्त आहे किंवा डॉक्टरला वाटतंय तुमची नॉर्मल नाही होऊ शकत आणि डॉक्टरने तुम्हाला कन्व्हिन्स केलं की बाबा आपण आधीच C section करून टाकूयात. कधी कधी लेबर प्रोग्रेस होत नाही म्हणून C section होतात. ही काही कॉमन कारण आहेत. पण कित्येकही वेळा आई मेंटली C सेक्शनसाठी प्रिपेअर असेलच असं नाही. म्हणून जेव्हा भूल दिली जाते त्या भूलचा असर आईच्या डोक्यावरती आणि आईच्या बॉडीवरती कसा होतो हे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी जे तुम्हाला आज सांगणार आहे ते सिझॅरियन सेक्शन नंतर किंवा एपिड्युरल आणि पेनलेस इंजेक्शन घेतल्यानंतर दोन्ही केसेसमध्ये सेम रिस्पॉन्स आहे. तुमच्या मणक्यात जेव्हा इंजेक्शन दिलं जातं त्या इंजेक्शनमध्ये जी भूल आहे ती तुमच्या बॉडीत पसरते. जर पार्शियल म्हणजे एपिड्युरल असेल तर तुम्हाला पार्शियल एपिड्युरल दिलं जातं, जेणेकरून तुम्हाला पोटाच्या खालच्या भागात पेनचं फिलिंग येत नाही, ज्याला आपण पेनलेसचं इंजेक्शन म्हणतो, ते दिलं जातं. आणि जर सीझर असेल तर तुम्हाला मणक्यात सुई टाकली जाते, ॲनेस्थेशिया ते टाकलं जातं आणि डिपेंड्स तुमचा रिस्पॉन्स कसा आहे त्या हिशोबाने ठरवलं जातं की ते पार्शल असेल का फुल बॉडी ॲनेस्थेशिया असेल. पण आता लक्षात ठेवा, हे जे ॲनेस्थेशियाचं औषध टाकलं गेलं आहे तर तुमच्या ब्लड स्ट्रीममध्ये टाकलं गेलं, त्यामुळे ते तुमच्या अख्ख्या बॉडीत फिरतंय आणि अल्टिमेटली तुमच्या बाळापर्यंत तेच रक्त पोहोचतं ज्याच्यात त्या ॲनेस्थेशिया आहे. तर कित्येकही वेळा काय होतं, ते जे ॲनेस्थेशियाचं औषध आहे ते बाळापर्यंत पण जातं. इंजेक्शन घेतल्यानंतर डिलिव्हरी होईपर्यंतचा जो एक कालावधी असतो 10 मिनटं 15 मिनटं, एपिड्युरल असेल तर कित्येक वेळा 2 तास 3 तास असंही असू शकतं. आणि ह्या ड्युरेशनमध्ये त्या ॲनेस्थेशिया स्वतःचा परिणाम बाळावरती करतं. त्यामुळे कित्येकही वेळा C सेक्शनने जन्माला आलेली बाळं किंवा एपिड्युरल किंवा पेनलेसचं इंजेक्शन, कळा कमी करायचं इंजेक्शन घेतलेले जे बाळं असतात ती बाळं खूप ॲक्टिव्हली सकिंग करत नाही. ॲक्टिव्ह सकिंग करत नाही म्हणजे काय, असं खूप ॲक्टिव्हली सकिंग करत नाही. हे ॲक्टिव्ह सकिंग न केल्यामुळे काय होतं, ते ब्रेस्टवरती येतात पण सक करू शकत नाही. मग डॉक्टर म्हणतात तसंही तुमचं बाळ पित नाही आहे, तुमचं C सेक्शनच झालं आहे, मग कशाला बाळाला पाजता, आम्ही बाळाला पावडरचं दूध पाजतो. C section आणि दूध नाही याचा काहीच संबंध नाही आहे डायरेक्टली, पण सिझॅरियन सेक्शन झाल्यामुळे कित्येकही वेळा आई स्वतः इतक्या जास्त स्ट्रेसमध्ये असते, कधी कधी शॉकमध्ये असते, कधी कधी खूप जास्त प्रेशरमध्ये असते आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून तिला दूध येत नाही. श्याम, ॲक्च्युली आईला ब्लेम करायला पाहिजे का? आईला ब्लेम करण्यासाठी इथे काहीच नाही आहे, पण हे जाणून घ्यायची गरज आहे की C सेक्शनचा तो असर नाही आहे. म्हणजे C section करणाऱ्या कोणत्याच बाईला 2 दिवस 3 दिवस दूध येत नाही म्हणून आपलं फॉर्म्युला मिल्क पाजा हे चुकीचं. म्हणजे काल मी एका आईला सांगत होते, काल एक आई आमच्याकडे जवळजवळ मला वाटतं 30 ते 40 किलोमीटर ट्रॅव्हल करून आले होते त्यांच्या 10 दिवसाच्या बाळाला घेऊन, आणि त्यांचा महत्त्वाचा प्रश्न हा होता की हॉस्पिटलमधून फॉर्म्युला मिल्क चालू केलं, आज 10 दिवस झाले माझं बाळ फॉर्म्युला मिल्क पित आहे. तुम्हाला एक सांगू, जर बाळ सक करत नसेल आणि बाळ छातीवर येत नसेल तर तुम्ही तुमचं दूध काढून का नाही पाजलं? नाही ते आम्ही ना सारखे सारखे प्रयत्न करतोय. अरे पण प्रयत्न करताय, पण ब्रेस्टमधून जोपर्यंत दूध निघणार नाहीये तोपर्यंत ब्रेस्ट मिल्क सप्लाय सेटलच नाही होऊ शकत. म्हणून तुमच्या ब्रेस्टमधून दूध निघणं हे खूप जास्त महत्त्वाचं. तर ब्रेस्टमधून दूध जर बाळ ओढून काढत नसेल तर तुम्हाला पंपनी काढायची गरज आहे, हँड एक्सप्रेशननी काढायची गरज आहे, पण तुम्हाला छातीतून तो दूध काढायची गरज आहे. म्हणून जर तुमचं C section किंवा एपिड्युरल असेल आणि बाळ जर पीत नसेल तर त्याचं महत्त्वाचं कारण काय, ॲनेस्थेशियाचा असर बाळावरती आहे. आयडियली 24 ते 48 तासामध्ये हा असर कमी होतो आणि बाळ ॲक्टिव्हली सक करायला लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दर 1.5 तासानंतर तुमच्या छातीतून दूध काढून बाळाला पाजलं गेलंच पाहिजे, कारण तुम्ही 10 दिवसानंतर जेव्हा जागे व्हाल, आता मला ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे आणि तेव्हा जर ब्रेस्ट मिल्क सप्लाय ड्रॉप झालेला असेल तर ती गोष्ट मॅनेज करणं अतिशय अवघड होतं. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला काळजी घ्यायची आहे की लोक जे काही कमेंट करतात तुम्ही त्याला बळी नाही पडणार. नाही मग ते काय ना, मग बाळाला ना आता दूधच लागतंय ना, मग आम्ही तेच दूध देतोय ना, काय करताय तुम्ही लोक? सर, C section झाल्यानंतर बाळ दूध पित नाही हे खरं नाही आहे. आईला दूध येत नाही तर त्याहून खरं नाही आहे, कारण आईच्या ब्रेस्टमध्ये ब्रेस्ट मिल्कची प्रिपरेशन ही चौथ्या महिन्यातच होते गरोदरपणात. मग चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा महिना जसं अंबेलिकल कॉर्ड कट होते तसं ब्रेस्टमधून ब्रेस्ट मिल्क रिलीज व्हायला मदत होते. कित्येक वेळा बायका काय करतात, झोपलेल्या बाईची ब्रेस्ट दाबून बघतात, अय्या दोनच थेंबे का, यांनी काय बाळाचं पोट भरेल, फॉर्म्युला मिल्कच देऊन टाका. नाही बाबा, ब्रेस्टवरती येऊन बाळाने सक करून आहे तेवढे थेंब, आहे तेवढं दूध पिणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ब्रेस्ट मिल्क सप्लायचा सर्वात मोठा की फॅक्टर आहे डिमांड सप्लाय मेकॅनिझम. जर तुम्ही डिमांड सप्लाय मेकॅनिझम मॅनेज केलं नाही तर C section नंतर दूध येणं अतिशय कमी होतं. ते झाले तर बेसिक प्रश्नांची उत्तरं जे तुमच्या मनात येतात, C section नंतर दूध येतच नाही का किंवा C section नंतर बाळ दूध पित नाही का? Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Bye bye.